Reshma क्रिएशनमध्ये मी आज तुम्हाला एक गाणं दाखवीत आहे. देव देव बाजारचा भाजीपाला नाही र, दगडाचा देव केला वडारी गडी त्याला, दगडाचा देव केला वडारी गडी त्याला, अशान देव पावायचा नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र. मातीचा देव केला पाण्याची भेव त्याला, मातीचा देव केला पाण्याची भेव त्याला, अशाने देव पावायचा नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र. सोन्याचा देव केला चोराची भेव त्याला, सोन्याचा देव केला चोराची भेव त्याला, अशान देव पावायचा नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र. गीत आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.